आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ह्या रंगवलेल्या भिंती ज्या आहेत त्या अगदी घरच्या घरी आणि उपलब्ध साहित्यामध्ये कशा स्वच्छ करायच्या हे आज आपण पाहणार आहोत. तेही फक्त दोन वस्तू वापरून आपण ह्या रंगवलेल्या भिंती ज्या आहेत त्या स्वच्छ करणार आहोत. आता ज्यांच्या घरी लहान मुलं असतात त्यांच्या घरच्या भिंती आपल्याला ह्या अशा पद्धतीने रंगवलेल्या पाहायला मिळतात. मग ह्या पेनाच्या रेषा, खडूच्या रेषा, पेन्सिलच्या रेषा अगदी घरच्या दोन वस्तू वापरून कशा स्वच्छ करायच्या हे पाहणार आहोत. अगदी सहज पद्धतीने आपण ह्या स्वच्छ करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता यासाठी इथं आपल्याला लागणार आहे कोलगेटची पेस्ट. आता इथं मी कोलगेटची पेस्ट घेतलेली आहे, पण जर तुमच्याकडे कोलगेटची पावडर जरी असेल तरीसुद्धा तुम्ही इथं ती वापरू शकता. आता ही कोलगेटची पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. साधारणतः एका चमचाभर इथं मी ही पेस्ट जी आहे ती काढून घेतलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या लिंबू लागणार आहे. म्हणजे कोलगेटची पेस्ट आणि लिंबू ह्या फक्त दोनच वस्तू वापरून आपण रंगवलेल्या भिंती ज्या आहेत त्या साफ करणार आहोत. आता हे कट करून लिंबू घेतलेला आहे. आता लिंबातला रस जो आहे तो आपल्याला या वाटीमध्येच काढून घ्यायचा आहे. अगदी सहज पद्धतीने आपण ह्या भिंती ज्या रंगवलेल्या आहेत त्या याच्या साहाय्याने आपण स्वच्छ करू शकतो. आता लिंबाचा रस काढून घेतल्यानंतर आपल्याला याचं एक लिक्विड तयार करायचं आहे. त्यासाठी इथं आपल्याला एक ब्रश लागणार आहे. कामात नसलेला किंवा वापरात नसलेला हा ब्रश तुम्ही इथं वापरू शकता. आणि आता लिंबाचा रस आणि कोलगेटची पेस्ट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं हे लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. आणि हे लिक्विड वापरून आपण त्या भिंतीवरच्या रेषा ज्या आहेत त्या स्वच्छ करणार आहोत. आता इथं तुम्ही पाहू शकता खडूच्या, पेन्सिलच्या, पेनाच्या ज्या रेषा आहेत त्याच्यावर आपल्याला हे लिक्विड घेऊन ब्रशच्या साहाय्याने घासायचं आहे. हे पहा, रिझल्ट अगदी तुम्ही इथं पाहू शकता. हेच लिक्विड घेऊन मी भिंतीवर घासलेलं आहे. हे पहा, अगदी सहजरित्या हे पेनाच्या रेषा, खडूच्या रेषा याने नाहीशा होतात. हे पहा, अगदी स्केच पेनने ओढलेल्या रेषा सुद्धा हे लिक्विड वापरून तुम्ही स्वच्छ करू शकता. आता इथं एक पेनाची रेष ओढलेली आहे ती सुद्धा ह्या हे पहा लिक्विड वापरून स्वच्छ झालेली आहे. हे पहा, आता हे जे आहेत त्यासुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे घासून घेतलेलं आहे, तो आता आपल्याला भाग जो आहे तो पुसून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक ओला सुती कपडा घ्यायचा आहे आणि ओला सुती कपड्याने घासून घेतल्यानंतर छान असं पुसून घ्यायचं आहे. आता जो भाग आपण घासून घेतलेला आहे आता तो ओल्या सुती कपड्याने आपण हा पुसून घेऊया. हे पहा, सुरुवातीला किती रेषा ओढलेल्या होत्या आपण आणि घासून घेतल्यानंतर स्वच्छ झालेल्या आहेत. फक्त कडेच्या ज्या आहेत त्या रेषा आपल्याला घासायच्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण स्वच्छ करून घेणार आहोत. हे पहा, फक्त थोड्याशा म्हणजे राहिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण स्वच्छ करून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला हे पहा अशा होत्या आणि स्वच्छ करून घेतल्यानंतर पूर्ण घासून घेतल्यानंतर आपली ही भिंत अशी झालेली आहे. अगदी रिझल्ट तुमच्यासमोर आहे. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.